संतोष देशमुख यांच्या हत्येनंतर राज्यभरामध्ये विविध ठिकाणी मोर्चे काढण्यात येत आहेत. त्यात मराठा योद्धा manojjarange Patil देखील या मोर्चामध्ये सहभागी होत आहे. manojjarange Patil यांनी धनंजय मुंडे व वंजारी समाजाबद्दल विधान केल्यामुळे वंजारी समाज व ओबीसी समाज भडकल्याचे पाहायला मिळत आहे. त्यातच वंजारी समाज ganagakhedpolice ठाण्यामध्ये manojjarange Patil यांच्यावर गुन्हा दाखल करा या मागणीसाठी त्यांनी aandolan केले आहे. यापुढे जर manojjarange Patil यांनी dhnajaymunde व ओबीसी समाजाबद्दल विधान केले तर त्यांना जशास तसे उत्तर देऊ असा पवित्रा वंजारी समाजाकडून घेण्यात आल्याचे पाहायला मिळत आहे. यावेळी manojjarange Patil यांच्या विरोधात वंजारी समाजाकडून एकच घोषणाबाजी करण्यात आली. ganagakhedpolice ठाण्यामध्ये manojjarange Patil यांच्यावर गुन्हा दाखल करावा अशी मागणी या समाजाकडून करण्यात येत आहे.
संदर्भामध्ये आम्ही सर्व पोलीस station ला आलो होतो आणि manojjarange Patil यांना अख्ख्या महाराष्ट्रात जो बोलत चाललेला आहे बेतालपणे, याच्या कुठंतरी मुसक्या आवळा प्रशासनानं हे प्रशासनाला विनंती करतो, यापुढं त्याने जातीवादक जर शब्द वापरले कुठं आणि वैयक्तिक वंजारी समाजाच्या जातीवर जर बोलत असेल तर वंजारी समाजानं काय बांगड्या भरलेल्या नाहीत. आम्ही देखील जशाला तसं उत्तर द्यायला तयार आहेत. कोणाच्या घरात कोण घुसतंय बघू, येऊन दाखव परळीमध्ये, बघूत काय होतंय ते. मग परभणी आणि धाराशिव जिल्हा काय करू शकतो, बीड जिल्हा दाखवून देईल तुम्हाला. त्यामुळे इथून पुढं प्रशासनाला विनंती करतो की ह्याचं बोलणं जरा आवरा. धन्यवाद.